Kala Darpan News.
सामाजिक उपक्रमांचागणेशोत्सवात जागर व्हावा. हुपरी गणराया अवॉर्डचे वितरण सोहळा दोन हजार तेवीस. गणेशोत्सव साजरा करणाऱ्या सार्वजनिक गणेश मंडळांनी साऊंड सिस्टीमऐवजी उत्सव काळात सामाजिक उपक्रम राबवावेत. उत्सव अथवा सणांमधील भक्तीचा उपयोग समाज हितासाठी व्हावा. मंडळांनी गणेशोत्सवात अंधश्रद्धा निर्मूलन, शिक्षण यांसारखे सामाजिक उपक्रम राबवले तरच खऱ्या अर्थाने गणेशोत्सव सार्थकी लागेल, उपविभागीय अधिकारी समीर सिंह साळवी यांनी व्यक्त केले. हुपरी पोलीस स्टेशन मार्फत दरवर्षी देण्यात येणारा गणराय अवॉर्ड वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी D Y D Y S P Sameer Singh Salvi होते. प्रबोधन, सामाजिक कार्य, उपक्रम ही परंपरा हुपरीतील विविध गणेशोत्सव मंडळांनी जोपासली आहे. या गणेशोत्सव मंडळांना प्रोत्साहन देण्यासाठी हुपरी पोलीस स्टेशन यांच्या वतीने गणराय अवॉर्ड स्पर्धेचे आयोजन दरवर्षी केले जाते. समाज प्रबोधन उत्सवाचा मुख्य उद्देश आहे. साऊंड सिस्टीममुळेच उत्सव साजरा होतो असे नाही. सर्वांनी मिळून डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करूया. त्यामुळे जास्तीत जास्त गणेशोत्सव मंडळांनी स्पर्धेत सहभागी व्हावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांनी केले. गणेशोत्सव दोन हजार तेवीसचा गणराय अवॉर्डच्या अनुक्रमे विजेते असे: प्रथम क्रमांक शहरी हनुमान मित्र मंडळ, महावीर नगर, हुपरी. तृतीय क्रमांक श्री साई बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था, शिवाजीनगर, भगवा चौक, हुपरी. या गणेशोत्सव मंडळांना डीवायएसपी यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी समीर सिंह साळवी, पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, हुपरी नगर परिषद मुख्याधिकारी अजय नरळे यांची प्रमुख उपस्थिती होते. तसेच परीक्षक व परिसरातील गावातील मंडळांचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.